नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण, मजेत आहातच ना? तर आज मी एक ब्लॉग बनवला आहे, तो आहे आपल्या घर संसारासाठी किंवा घरास संबंधित आहे की काही काही गोष्टी असतात की त्याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण कसं बिघडतं किंवा ते बिघडू नये म्हणून काय करायचं, ह्या गोष्टी आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की वादविवाद, की या गोष्टीला किंवा वादविवाद याला आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त जागा देऊ नये. का तर काय होतं, कधी कधी छोटे छोटे वाद असतात की तो क्षण एक पाच मिनिटाचा क्षणिक असतो आणि त्याचा पूर्ण भविष्यावर आपल्या परिणाम होऊन जातो. काय वेळेस काय होतं, वाद तर पाच मिनिटाचा असतो पण पूर्ण भविष्य आपलं बिघडून जातं. म्हणून या गोष्टी आपण संसार करत असताना शक्यतो टाळाव्यात. का तर कधी कधी काय होतं की ज्यावेळेस घरामध्ये पुरुष व्यक्ती चिडलेली आहे, समजा नवरा बायको दोघं जणी आपण आहोत, तर त्यावेळेस ज्यावेळेस नवरा चिडतो किंवा काहीतरी असतं घरामध्ये, तर त्यावेळेस बायको म्हणून आप स्त्रीने थोडंसं शांत राहिलं पाहिजे. ज्यावेळेस स्त्री चिडते तेव्हा नवरा म्हणून त्याने ती गोष्ट समजून घेतली पाहिजे. या गोष्टी जर आपण थोड्या थोड्या केल्या तर वादविवाद हा होणार नाही आणि त्याचा परिणाम आपल्या पूर्ण भविष्यावर, आपल्या मुलांवर, आपल्या घरातील वातावरणावर होणार नाही. काय होतं की घरामध्ये थोडासा वाद जरी असला तर घरातलं पूर्ण वातावरण विस्कळीत होऊन जातं आणि घरामध्ये शांतता तर मिळतच नाही, पण लक्ष्मी येण्याससुद्धा आपल्या घरामध्ये बंद होते, म्हणजे ते वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत नाही. का तर सतत वाद होणे, मग एकमेकांवर न बोलणे किंवा सारखे चिडचिड होणे, ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये सुरू होतात. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्याचा परिणाम कधी कधी काय होतं, नवरा बायकोचं भांडण असतं, एक क्षणाचं पाच मिनिटाचं असतं, पण त्याचा विचार करून किंवा ते कधी कधी टोकायला जातं, मग त्याचा तो तो वादविवाद हा कधी कधी संसार मोडण्यास सुद्धा कारणीभूत ठरतो. म्हणून जर आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर टाळल्या, वादविवाद म्हणा किंवा सम समजूतदारपणा आपल्याकडे पाहिजे थोडा तरी, जर हा वादविवाद टाळला तर क घटस्फोटापर्यंत काही केसेस जातात. कशामुळे जातात तर ह्याच गोष्टी असतात की एकमेकांचं न पटणे किंवा एकमेकांना समजून न घेणे, कधी दोघांनी सोबतच रागवणे, अशा गोष्टी ज्या असतात त्या जर आपण टाळल्या किंवा त्याच्याकडे जर थोडंसं दुर्लक्ष केलं आपण तर वादविवाद हा टोकाला जाणार नाहीत आणि संसार हा सुखाने करू शकतील लोकं. का तर कधी कधी एकदम लहान लहान गोष्टी असतात घरामध्ये, कशावरून, कामावरून होतो, कशावरून पण होतो, पण तो वाद पूर्ण टोकाला जातो, त्याचा परिणाम पूर्ण भविष्यावर होतो. आणि जर माणसाला भविष्य चांगलं घडवायचं असेल तर या गोष्टी आपल्याला टाळल्या पाहिजेत. का तर संसार करताना दोन्ही पण व्यक्ती आपल्याला महत्त्वाचे असतात, नवरा बायको असो किंवा आपण घरामधले कोणती पण व्यक्ती असो, मोठे असो लहान असो, की मग क पटत नाही कधी काही वेळेस मोठ्याने बोललेलं लहानांना पटत नाही, लहानांनी बोललेलं मोठ्यांना पटत नाही. मग ह्या गोष्टी काय होतात, मग पूर्ण वाद वाढत जातो की मी सांगितलेलं ऐकत नाही किंवा त्याने सांगितलेलं आपल्याला पटत नाही. तर एकमेकांनी समजून जर घेतलं घरामध्ये तर ह्या गोष्टी होणार नाहीत. तर मग काय करायचं आपण की आपण ज्यावेळेस कोणती पण घरामध्ये एखादी गोष्ट करत असेल, मोठी असो लहान असो, तर ते एकमेकांचा सल्ला घेऊन एकमेकांना विचारून करावा, का तर त्यामुळे पूर्ण घरातलं वातावरण हे एक समान राहील आणि कोणाच्याही मनामध्ये कोणत्याही गोष्टी येणार नाहीत की मला विचारलं नाही किंवा काय नाही. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वादविवाद होतात. का तर हे महत्त्वाचं कारण आहे की मला न विचारता केलं, त्याला न विचारता केलं, ह्या गोष्टीमुळे आपला वादविवाद वाढतो. मग कोणती पण गोष्ट असू दे की आपण दुसऱ्याला विचारलं किंवा घरामधल्या एखाद्या व्यक्तीला आपण मान दिला तर आपल्याला काही कमीपणा येत नाही. तर समजा आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे, मग आपण ती नवऱ्याला विचारली पाहिजे किंवा नवरा एखादी गोष्ट करत आहे मोठी की काही ते खरेदी असेल किंवा कुणाला काय असेल तर बायकोला विचारलं म्हणून काय आपल्याला कमी होत नाही आपण. मग ह्या गोष्टी जर आपण समंजसपणाने घेतल्या तर वाद होणारच नाहीत. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट ही वादविवाद, की वादविवाद हा आपल्या घरामध्ये नसला पाहिजे किंवा त्याला आपण जागा द्यायची नाही, का तर याच्यामुळं भल मोठमोठे संसारसुद्धा मोडकळीस येतात किंवा मग आपण संसार करतोच एकत्र राहून, पण त्या संसाराला कोणताही अर्थ राहत नाही की आपल्या मनामध्ये की काहीतरी गैरसमज आहे किंवा काय आहे, मग ते आपल्या मनामध्ये सारखी रुखरुख राहून जाते. तसं एकमेकांना विचारून एक सगळ्यांचं मत घेऊन मग तो संसार करायला सुद्धा आपल्याला जास्त उत्सुकता वाटते किंवा काहीतरी आपल्याला हां कोणीतरी आपल्याला विचारते किंवा आपल्याला पण घरामध्ये काहीतरी थोडीफार जागा आहे की आपल्याला पण एखादा निर्णय घेताना विचारतात, असं प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावना निर्माण होते. मग ते घरामध्ये वातावरण आनंदी राहतं. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की एकमेकांना समजून घ्यावे आणि एकमेकांना समंजसपणा ठेवला तर आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट ही कधीही वादविवाद निर्माण करत नाही किंवा कोणतीच गोष्ट अवघड नसते. जर आपण एकमेकांना समजून घेतलं, घरामध्ये आपण राहत असतो, मग दोन माणसं असो, तीन माणसं असो किंवा चार माणसं असो, प्रत्येकाला जर आपण व्यवस्थित समजून घेतलं किंवा प्रत्येकानं एकमेकांच्या भावना समजून घेतल्या तर या गोष्टी होणार नाहीत किंवा या गोष्टी होत नाहीत. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट की वादविवाद हा आपल्या घरामध्ये निर्माण होता कामा नये, त्याची काळजी आपणच घ्यायची. मग घरामध्ये कितीही लोक राहू द्या तुम्ही, पण ती एकमेकांना जर समंजसपणानं किंवा एकमेकांना समजून घेऊन जर काही गोष्टी केल्या तर वादविवाद हा निर्माण होत नाही. तर तुम्हाला जर माझा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, का तर कधी कधी बोलताना इकडे तिकडे थोडंफार होऊन जातं, पण ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की घरामध्ये वादविवाद पूर्णपणे टाळावेत, त्याच्यामुळं आपल्या घरातलं वातावरण बिघडेल अशी गोष्ट आपण करायची नाही. मी अगोदरच्या पण ब्लॉगमध्ये ते सांगितलेलं आहे की आपल्या घरातलं वातावरण कसं ठेवायचं हे आपल्या हातात असतं किंवा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये ही गोष्ट आहे की आपल्या घरातलं वातावरण बिघडलं नाही पाहिजे किंवा आपल्या घरामधलं जे आनंदाचं वातावरण आहे त्याला गारगोट लागणार नाही. मग या छोट्या छोट्या वादविवादामुळेच ह्या गोष्टी होतात. तर सर्वांनी काळजी घ्या की आपला संसार करत असताना आपण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावे. का कधी कधी काय होतं की आपण म्हणजे त्याला काय विचारायचं, त्याला काय होतं असं करून काही गोष्टी करतो, पण या लहान लहानच गोष्टी असतात त्या आपल्या पूर्ण घरामध्ये किंवा आपल्या पूर्ण घरावर परिणाम होतो, व्यक्तींवर परिणाम होतो, त्यामुळेच काही गोष्टी बिघडून जातात. म्हणूनच आपण घर संसार करत असताना या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक व्यक्तीने, स्त्री असो पुरुष असो किंवा घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असो, या सर्वांनी याचा विचार करून किंवा या गोष्टीकडे लक्ष देऊनच आपण काही गोष्टी करायच्या आहेत. वादविवाद करू नका, त्याच्यामुळे काही गोष्टी किंवा काही संसार मोडकळीस पण येतात. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.